नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं तर विषय असा आहे या आपल्या चॅनलमध्ये. तर तुम्हाला माहीतच आहे, आपण सध्या राधा हे पुस्तक वाचत आहोत, जे लिहिलं आहे समर यांनी. आणि या पुस्तकातील लेख आपण तुमच्यासमोर सादर करत आहोत, जेणेकरून तुम्हालाही या पुस्तकामधील काही चांगले लेख ऐकायला मिळतील आणि तुम्हालाही वाचनाची आवड निर्माण होईल. तर वाचूयात हा लेख. खूप सुंदर असा लेख आहे की लेखकाने प्रेमाबद्दल थोडंसं लिहिलं आहे, तर तेच मला तुमच्यासमोर सादर करावंसं वाटलं, म्हणून मी आपला हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरू करूयात आपण त्या लेखाला. सतत वाहणाऱ्या या यमुनेप्रमाणे प्रेमालाही वेळ आणि स्थळाच्या सीमा नसतात. प्रेम ही एक शक्तीच आहे, जी बहुधा अस्तित्वाच्या मूलभूत स्वरूपाचं अंगच आहे. प्रेम हा असा धागा आहे जो आपल्या स्वत्वापासून सुरू होतो आणि आपल्याला एका भव्य वैश्विक रचनेशी जोडतो. युगानुयुगांपासून समाजव्यवस्था आणि मानवी व्यवहार बदलत आले, पण प्रेमाचं हे महत्त्व आजही कायम आहे. ते शेवटपर्यंत राहील. म्हणूनच मला प्रेम हे अस्तित्वाच्या मूलभूत स्वरूपाचं अंग वाटतं. मूलभूत स्वरूपाचं अंग वाटतं. तर खूप सुंदर असा लेख आहे हा. असेच आपण लेख पुढेही पाहणार आहोत. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सो तुम्हाला जेव्हाही मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला समजेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत वाचत राहा आणि निवांत राहा.